क्या लगता है? हा हा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, उन्नीस, साडे उन्नीस, दो हजार, हा पन्नास, एकवीस, हा हजार, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा होली शेटा, हा साडे सोळा होली.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी घट झालेली आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांना झालेला आहे. येत्या काही दिवसात महाराष्ट्रात कांदा बाजारभाव कसा असेल व कांद्याची कुठे किती आवक झालेली आहे याची सविस्तर माहिती बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कांदा असेल, सोयाबीन असेल व इतर शेतकऱ्यांच्या ज्या समस्या असतील याच्याविषयी नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. आज जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सरासरी बावीस तेवीस रुपये सरासरी बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव साडेचार हजार रुपये रामटेक या ठिकाणी, सर्वात कमी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा विचार जर केला तर आज बाजारभाव जे आहे ते कमी झाल्याचे दिसत आहे. भुसावळ बावीस रुपये, छत्रपती संभाजीनगर पंधरा रुपये, जुन्नर बावीस रुपये, पारनेर एकवीस रुपये, त्यानंतर पुणे सत्तावीस रुपये. सरासरी बाजारभाव ढासळल्याचे आज आपल्याला सगळीकडे दिसत आहे. पुणे या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव होता. राहता या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये सरासरी जास्त बाजारभाव होता. त्यानंतर धाराशिव सत्तावीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार जर बघितला तर कांदा हा सगळीकडे बहुतेक ठिकाणी गडगडलेला दिसत आहे. याचे महत्त्वाचे कारण केंद्राचे धोरण आणि काही ठिकाणी म्हणजे सोलापूरसारख्या ठिकाणी बाजारपेठामध्ये बंदी असल्यामुळे बहुतेक ठिकाणी कांदा बाजारभाव पडलेला दिसत आहे. महाराष्ट्रातील ठराविक बाजारपेठेमध्ये आज कांदा बाजारभावाला तेजी होती. इतर ठिकाणी कांदा बाजारभाव बऱ्यापैकी आज पडलेला आहे. महाराष्ट्रातले महत्त्वाचे बाजारपेठ जर बघितले, लासलगाव एकूण आवक आलेली आहे बावीसशे सहासष्ट क्विंटल, किमान बाजारभाव आठशे रुपये, सर्वात जास्त बाजारभाव एकवीसशे सव्वीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव जो आहे तो अठराशे रुपये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर पुढचं लासलगाव विंचूर तेरा हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. आठशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, एकवीसशे पंचवीस रुपये सर्वात जास्त बाजारभाव, अठराशे एक्कावन्न रुपये सर्वसाधारण बाजारभाव आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे नागपूर, एक हजार क्विंटल आवक आलेली आहे. बत्तीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, एकोणतीसशे पंचवीस सर्वसाधारण बाजारभाव, बाराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव आपल्याला नागपूर या ठिकाणी दिसत आहे. नागपूरचा विचार केला आवक कमी असल्यामुळे बाजारभाव इथं आज स्थिर राहिलेला दिसत आहे. त्यानंतर मनमाड पाच हजार क्विंटल एवढी आवक आलेली आहे. तीनशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, अठराशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव आणि एकवीसशे रुपये आपल्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला आहे. पाच हजार क्विंटल आवक आल्यामुळे बाजार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अस्थिर असल्याचं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे बघा पुणे मांजरी, एकाहत्तर क्विंटल आवक आलेली आहे. बावीसशे रुपये किमान दर, तेहतीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव आणि सत्तावीसशे रुपये सर्वसाधारण बाजारभाव आपल्याला दिसत आहे. मांजरी ही पुण्यातील महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते, परंतु आवक घटल्यामुळे बाजारभाव इथे वाढले आहे. खुद्द पुणे गुलटेकडी अठरा हजार चारशे त्र्याण्णव क्विंटल, पंधराशे रुपये किमान दर, तीन हजार रुपये सर्वात जास्त दर, तर बावीसशे पन्नास हा सर्वसाधारण दर आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आज उच्चांकी आवक आलेली होती. आहे होती महाराष्ट्रातले महत्त्वाचे बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. जर तुम्हाला कांदा बाजारभावाविषयी अजून काही माहिती असेल तर कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद मित्र.